नाट्यगृह हे नाटकांसाठीच असायला हवीत. कधी कधी प्रॉब्लेम होतो, आमचे शो कॅन्सल्स होतात, राजकारण्यांचा कुठला तर कार्यक्रम असतो आणि मग शो अचानक कॅन्सल करतात.
फक्त स्त्रियांना कपडे बदलायच्या ठिकाणी पडदे असतात, पुरुषांना कपडे बदलायच्या कुठल्याही नाट्यगृहात पडदाच नाही. खिडकीतनं सगळे लोक आम्हाला बघतात.
वेगळं तिकीट लावायचा विचार करतोय आम्ही.
म्हणजे नाटक संपलं, धावत धावत जर खिडकीत आले तर लगेच
<laughs> मग बोरिवलीचं थिएटर बंद आहे, आता सगळा बोजा दीनानाथवरती पडतो. वसई विरारकडची माणसं कुठे जाणार आहेत नाटक बघायला?
सँक्शन मल्टिपल मल्टी नाट्यगृहाचं घेतात आणि मल्टिपल हॉल बांधतात आणि तिथे लग्न असतात, हे असतात, ते असतात, खूप भयानक आहे.
सांस्कृतिक कला ज्या आहेत ना, ह्याच्यावर शासनाने पैसा कमवणं हे मुळातच अपेक्षित नाही. फार महत्त्वाचं आहे मेंटेनन्स नाट्यगृहांचा, हा शासनाने त्याची वेगळी सोय लावली पाहिजे. ती सगळी आमच्या भाड्यावर असते. मग ते भाडं एकेका ठिकाणी चाळीस चाळीस हजार रुपये भाडं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रातल्या नाट्यगृहाचा व्यवस्थापक हा नाट्यप्रेमी मराठी माणूस पाहिजे. इथे फार मोठा घोळ आहे. कुठल्या तरी वेगळ्याच भाषेची माणसं आहेत, अमराठी माणसं, त्यांना नाटकाचे काही पडलेले नाही, काय नाही, त्यांना नटांना ओळखत नाहीत ते. नटांच्या गाड्या अडवतात, मो एवढे चाळीस वर्ष काढलेल्या नटांची गाडी अडवतो तो वॉचमन. दोन सेन्सॉरवाल्यांसाठी दोन अचानक कोण आमदार आले, येत तर कोणी नाही. बरं, बोलवल्यावर सुद्धा आले तर एक पाच दहा मिनटं बघून त्यांना नाटक बघायची पण इच्छा नाही, तर त्यांना त्यांच्या नाटकात इंटरेस्ट आहे.
मला बोलावलं तर मी जाईन ना, त्या कमिटीवरती जाईन, त्यांना भेटीन, जे काही अडचणी असतील त्या थिएटरबद्दल, ज्या कसं काय गोष्टी पाहिजेत. नाही तर नुसतं आपलं थिएटर तिसऱ्या मजल्यावरती बांधून ठेवायचं, ते सामान न्यायचं कसं माणसांनी, आमच्या जिन्यांनी न्यायचं का?
तुम्हा तिघांना लेजन्सना मला प्रश्न आहे नाटकाच्या दृष्टीने. आजच्या तारखेला कल्चरल मिनिस्ट्रीकडून सांस्कृतिक धोरण तयार करण्याचं काम सुरू आहे. तुम्ही तिघं नाटकासाठी झोकून देऊन काम करतायत गेली इतकी वर्ष. तुमच्या तिघांच्या मला सूचना हव्यात की नेमकं त्या सांस्कृतिक धोरणामध्ये काय अपेक्षित आहे, सिनेमाच्या दृष्टीने सुद्धा आणि नाटकाच्या दृष्टीने सुद्धा.
नाटकाच्या दृष्टीने सगळ्यात पहिल्यांदा जेवढी नाट्यगृह आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या सगळ्या नाट्यगृहां नाट्यगृह ही तिथे होणाऱ्या नाटकांच्या भाड्यांवर अवलंबून असता कामा नयेत. आम्ही जे नाटकाचा प्रयोग करतो आणि प्रयोगासाठी जे भाडं भरतो त्या भाड्यावर ते नाट्यगृह अवलंबून असताच कामा नये. कारण फक्त मुंबई पुण्यामध्ये ते नाट्यगृह तिसातले वीस दिवस प्रयोग होतात, बाहेरगावी एखाद दुसरा प्रयोग होतो, मग एखाद दुसरंच त्यांना भाडं मिळतं आणि त्या भाड्यामध्ये ते काहीही मेंटेन करू शकत नाहीत. आणि बाकी तिथे पंधरा वीस दिवस कोणीच येत नाही, त्यामुळे तिथले स्थानिक जे तिथे जे कर्मचारी म्हणून ठेवले त्यांना ते माहिती आहे कोण नाहीच आहे तर कशाला जाऊ मी. मी जर कोणी येणारच नाही तर मी रोज झाडू कशासाठी मारू, मी टॉयलेट रोज साफ कशासाठी करू?
हे एक म्हणून त्याचा मेंटेनन्सचा सगळा पैसा हा वेगळा असला पाहिजे, शासनाने ठेवला पाहिजे. कुठलंही बरं सां सांस्कृतिक कला ज्या आहेत ना, ह्याच्यावर शासनाने पैसा कमवणं हे मुळातच अपेक्षित नाही आहे. नाट्यगृहामध्ये ज्या कला सादर केल्या जातात, परफॉर्मिंग आर्ट्स सगळ्या प्रकारच्या, त्याच्यावर पैसा कमवणं हे अपेक्षितच नाही आहे. ह्याला अतिशय मिनिममच भाडं असलं पाहिजे. जर मिनिमम भाडं असेल, वर्तमानपत्र तुमचं वर्तमानपत्र आहे, वर्तमानपत्रातलं जाहिरातीचा खर्च जर कमी झाला तर आम्ही हे पाचशे रुपयाचं तिकीट तीनशेवर आणि दोनशेवर आणू शकू. जर दोनशे अडीचशेवर तिकीट आलं तर नक्कीच आत्ता जेवढे प्रेक्षक आत्तासुद्धा येत आहेत, उदंड प्रेक्षक येत आहेत, त्याच्यात डबल प्रेक्षक यायला लागतील. फार महत्त्वाचं आहे मेंटेनन्स नाट्यगृहांचा, हा शासनाने त्याची वेगळी सोय लावली पाहिजे. ती सगळी आमच्या भाड्यावर असते. मग ते भाडं एकेका ठिकाणी चाळीस चाळीस हजार रुपये भाडं आहे,
बुकिंग होते लाख रुपये.
बुकिंग लाख रुपये, बस पा पासष्ट सत्तर रुपये पर किलोमीटर बसचं भाडं आहे. एवढे टोल भरत आम्ही तिथे पोचेपर्यंत आमचा खर्च दोन लाखावर जातो आणि बुकिंग एक लाख रुपये, म्हणजे एक लाख रुपये नुकसान आहे. म्हणून सगळे निर्माते हल्ली बाहेरगावीचे प्रयोग बंद झाले जवळजवळ. आणि नाट्यगृह आता ही जे बाराशे आणि थिएटर्सचे आहेत, सीट्सचे आहेत ना, ते माझं असं म मत आहे की ते आता सातशे आठशेवर आलं पाहिजे, आता तो संपला पाहिजे. अशी म्हणजे आता प्रबोधनकार ठाकरे असेल, गडकरी असेल ना, तर इथे बाराशेचं एकच असण्यापेक्षा आठशे आठशेची दोन असतील ना, तर र दोन रविवार दुपार मिळतात. म्हणजे एखादं गाजलेलं नाटक आहे भरत जाधवचं, समजा मला सही रे सहीला जायचं आहे, मी सही रे सहीला गेलो आणि हाऊसफुल झालं, तर मग अरे परत कुठे घरी जाऊया, तर दुसऱ्या जशी चार स्क्रीन असतात की नाही, तशी ती दोन स्टेज, अशा पद्धतीचं हे आता काळानुरूप हे बदललं पाहिजे. आता नव्याण्णव टक्के नाटकाला गॅलरी उघडत नाही, हे बरोबर आहे. नव्याण्णव टक्के नाटकाला गॅलरी उघडत नाही. एखाद्या मोठ्या फिल्मफेअर अवॉर्ड्सला जेवढी थिएटर लागतात ना, अशी वेड्यासारखी ते काशीनाथ घाणेकर आणि ते कुठं काका अशी वेड्यासारखी बांधून ठेवलेत. आमचा सेट लागल्यानंतर बाजूची जागा झाकायची कशी हा प्रश्न आहे. हे कोणीतरी त्यांना विचारलं गेलं पाहिजे, कोणीतरी आमच्यासारख्या चांगल्या लोकांना बोलवलं पाहिजे तिकडे. नाट्यगृह बांधताना आमची एक समिती असली पाहिजे, नाट्य परिषदेचा का त्याच्यावर कंट्रोल असला पाहिजे सगळ्या नाट्यगृहांच्या व्यवहारावर. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रातल्या नाट्यगृहाचा व्यवस्थापक हा नाट्यप्रेमी मराठी माणूस पाहिजे. इथे फार मोठा घोळ आहे. कुठल्या तरी वेगळ्याच भाषेची माणसं आहेत, अमराठी माणसं, त्यांना नाटकाचे काय पडलेले नाही, काय नाही, त्यांना नटांना ओळखत नाहीत ते, नटांच्या गाड्या अडवतात. मो एवढे चाळीस वर्ष काढलेल्या नटांची गाडी अडवतो तो वॉचमन, का त्याला माहितीच नाही हे bharat jadhav आहे, sunil barve आहे, sharad ponkshe आहे, किधर जाणार आहे, किधर जाणार आहे म्हणजे माझं हक्काचं ठिकाण आहे ते.
अशा खूप गोष्टी आहेत, पण हे आम्हाला कोणी विचारत नाही आणि आम्ही सांगून ते कोणी ऐकत नाही.
मला मांडायचे आहेत, त्यामुळे
शरद म्हणाला तर अगदी बरोबर आहे. इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रॉब्लेम आपल्या ते जेवढी नाट्यगृह आहेत ती पण व्यवस्थित करायला हवीत, ते नाही आहेत. मला लोकांचं कौतुक वाटतं की ऑडियन्स येतं आहे नाट्यगृहात आणि तसंच खुर्ची कुठे तुटली आहे, काय झालं तरी येऊन नाटकं पाहत असतात. ते खरं लोकांचं कौतुक आहे, म्हणून त्यांना लाईटली घेणं चुकीचं आहे. तर नाट्यगृह सुधारली पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाट्यगृह हे नाटकांसाठीच असायला हवेत. कधी कधी प्रॉब्लेम होतो, आमचे शो कॅन्सल्स होतात, राजकारण्यांचा कुठला तर कार्यक्रम असतो आणि मग शो ॲट अचानक कॅन्सल करतात. नाटकांसाठी बांधले ना तुम्ही, मग ते नाटकांसाठीच असायला हवे. कधी काय काय ठिकाणी आउट ऑफ मुंबई पुण्याच्या बाहेर कुठे काय दोन प्रकारच्या नाट्यगृहाचा वापर होतो. लग्नाला देतात, नाही तर सगळ्या कुठल्या कुठल्या ह्याला देतात ते कार्यक्रमाला वेगळ्या, नाटकाला मिळत नाही. तर नाट्यगृह म्हणतो ना आम्ही, मल्टिपल हॉल नाही म्हणत आहे आम्ही. सँक्शन मल्टिपल मल्टी नाट्यगृहाचं घेतात आणि मल्टिपल हॉल बांधतात आणि तिथे लग्न असतात, हे असतात, ते असतात. खूप भयानक आहे बाहेर
गॅदरिंग्ज असतात.
गॅदरिंग शाळा लहान मुलांची,
गॅदरिंग्स असतात. आपण नाट्यगृह म्हणतो तर नाट्यगृहच असायला हवं, तिथे नाटकांचेच प्रयोग व्हायला हवेत.
त्याच्यासाठी वेगळे आहेत ना सभागृह. आता आपण आम्ही शाळेत असताना आमचं कुठलंही गॅदरिंग नाट्यगृहात झालेलं नाही, शाळेच्या मैदानातच स्टेज बांधून गॅदरिंग व्हायचं, हीच पद्धत आहे ना. नाट्यगृहात कशाला पाहिजे गॅदरिंग?
कारण बऱ्याचदा मध्यंतरी आमचे शो कॅन्सल झालेत. राजकीय काही मीटिंग्स असल्या की शो कॅन्सल होतात
आणि अचानक हा ते दोन दिवस आधी मंत्र्याने वेळ दिली की अचानक काढून घेतलं जातं बालगंधर्व, अचानक गडकरी काढून घेतलं जातं.
आणि अचानक नाट्यगृहामध्ये सीट्स असतात, त्या त्यांची संख्या प्रत्येक ठिकाणी वेगळी आहे. काही ठिकाणी पन्नास बाजूला ठेवायला लागतात, काही ठिकाणी पं पंचवीस बाजूला ठेवायला लागतात लागतात का तर ते गव्हर्नमेंट ऑफिसर यांचे त्यांचे ठेवायला लागतात. तर ते पण त्याचा विचार व्हायला हवा. मोजून दहा किंवा पाच ठेवले तर बाजूला ठीक आहे, निर्मात्याला परवडत नाही हो. पंचवीस सीट जर बाहेर ठेवले, पंचवीस गुणिले पाचशे, तर ते साब ते विकले जातात बाहेर.
बरं ते येतच नाही त्यांनी. मग कित्येक वेळेला सातव्या रांगेतले एक दोन बायका वेळा आमच्याशी भांडतात, अहो पुढची रांग तुम्ही रिकामी ठेवली, आम्ही पैसे देऊन मागत होतो तर तुम्ही आम्हाला दिलं नाही ते. मग आम्ही म्हणतो अहो ते आमच्या हातात नाही, त्या गव्हर्नमेंटसाठी आम्हाला राखीव ठेवायला. अचानक आले तर अचानक कसे येतात नाटकाला?
सेन्सरसाठी आपण दोन ठेवून देऊ त्यांना यायचं
ठीक आहे ना. हा म्हणत असे पाच दोन सेन्सॉरवाल्यांसाठी दोन अचानक कोण आमदार आले तर येत तर कोणी नाही. बरं बोलवल्यावर सुद्धा आले तर एक पाच दहा मिनटं बघून त्यांना नाटक बघायची पण इच्छा नाही, तर त्यांना त्यांच्या नाटकात इंटरेस्ट आहे खूप, त्यामुळे ते निघून जातात लगेच.
मला तर सगळ्यात आधी असं विचारायचं आहे की ते जे गोरेगावला एक नाट्यगृह होणार होतं, इतके वर्ष भिजत पडलेलं घोंगडं आहे ते का नाही होत आहे? मी गोरेगावचा रहिवासी आहे. मी कित्येक वर्ष ते आता ते टोपीवाला थिएटरच्या तिकडे मागच्या बाजूला जे मार्केट होतं ते मार्केट पाडूनसुद्धा आता तिकडे बिचारे सगळे दुकानांना सुद्धा विस्थापित केलेलं आहे, त्यांना बाजूला कुठेतरी जागा दिलेली आहे, खड्डा खणून ठेवला आहे. होतच नाही थिएटर, का होत नाही आहे कळतच नाही. म्हणजे आता मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा इतका वेळ जर का लागत असेल, कारण आता बघ बोरिवलीचं थिएटर बंद आहे, आता सगळा बोजा दीनानाथवरती पडतो.
ते राणीच्या बागेतलं काय
वसई विरारकडची माणसं कुठे जाणार आहेत नाटक बघायला? म्हणजे आमचा ऑडियन्स जो आहे तो त्या मनाने हे राहतो ना, वंचित राहतोय. दीनानाथला सगळ्या तारखा, सगळ्यांना काही दीनानाथला तारीख मिळू शकत नाही. आता इतकी सगळी नाटकं चाललेली आहेत, इतकं पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आहे. आत्ता मी तुला पाच सहा नाटकांची नावं सांग सांगू शकतो ज्याला उत्तम बुकिंग आहे, आणि त्याच्या व्यतिरिक्त bharat jadhav आणखीन प्रशांत दामलेची नाटकं जे हाऊसफुल असतात. सो इतका प्रेक्षक येतोय नाट्यगृहामध्ये आणि तुम्ही नाट्यगृहच अवेलेबल नाही आहे.
तेच मेन आहे. म्हणजे ते राणीच्या बागेत नाट्यगृह बांधले, ते कसं बांधले हो?
ते नाही, ते ते अर्थच म्हणजे तो नाट्यगृह म्हणून नव्हताच.
म्हणजे त्याला काय अर्थच नाही आहे. तिथे फक्त स्पर्धा होतात, एकांकिका स्पर्धा. कोणी व्यावसायिक, एक व्यावसायिक नाटक होत नाही त्या राणीच्या बागेत, एवढे कोटी खर्च करून बांधलेलं आहे.
आता मी गोरेगावात राहतो की नाही, मला बोलावलं तर मी जाईन ना त्या कमिटीवरती जाईन, त्यांना भेटीन, जे काही अडचणी असतील त्या थिएटरबद्दल ज्या कसं काय गोष्टी पाहिजेत. नाही तर नुसतं आपलं थिएटर तिसऱ्या मजल्यावरती बांधून ठेवायचं, ते सामान न्यायचं कसं माणसांनी, आमच्या जिन्यांनी न्यायचं का? रात्रीचा प्रयोग संपल्यानंतर आम्हाला क्यू येते, आम्ही जेव्हा नाट्यगृह सोडून जातो तेव्हा आम्ही निघून जातो घरी, पण ती बिचारी बॅकस्टेजची मंडळी अशी जिन्यावरून खाली ते सामान नेतात, चार चार पेट्या नेतात.
अरे बाबा,
हे असं बरोबर नाही. असं नाही होतं का? मग तुम्ही एक प्रॉपर प्लॅनिंग करायला पाहिजे ना त्याचं कसं होईल ते. अजूनसुद्धा दीनानाथला खालच्या जिन्यावरून ते घेऊन येतात सेट वाहून, दोन मजले चढायला लागतं त्यांना, ते एवढे फ्लॅट घेऊन चढायचं, पेट्या घेऊन चढायचं, हे काही सोपी गोष्ट नाही आहे.
होय होय.
आत्ता एवढं मोठं रिनोव्हेशन केलं ना, त्या बॅकस्टेजला सेट नेण्याची व्यवस्था का नाही होऊ शकली? कळतच नाही. म्हणजे हे कोण ठरवतं आणखीन कोण सांगतं, कोण यांचं विचारत नाहीत, असं नाही होता का मग?
मुळात नाटकातल्या लोकांना कोणी विचारतच नाही, त्यांची डोके चालवून ते बांधून मोकळे होतात. आणि जबरदस्त कुठे नको तिकडे ना एवढे मोठे मोठे असे पॅसेज रिकामेच्या रिकामे असतात. त्याचं करायचं काय, ते काय कशासाठी आहेत ते?
आणि नुसत्या एका निर्मात्याला बोलावलं म्हणजे तो काही बरोबर सांगेल असं नाही ना. मला असं वाटतं की प्रत्येक डिपार्टमेंटच्या एकेका माणसाला त्यांनी क त्या कमिटीवरती ठेवलं पाहिजे. एखादा निर्माता पाहिजे, एखादा दिग्दर्शक पाहिजे, एखादा नेपथ्यकार पाहिजे ज्याचं नाव आहे, एखादा बॅकस्टेजचं हँडल करणारे जे आमचे मुकादम असतात ती मंडळी पाहिजे, त्याच्यातलं कोणीतरी पाहिजे की जे सगळ्या दृष्टीने सांगू शकतील ना की नाट्यगृह कसं पाहिजे.
कित्येक ठिकाणी पुरुषांना कपडे बदल, म्हणजे पुरुषांना अब्रू आहे नाटकातल्या, ह्याच्यावरचा विश्वास त्यांना नाही आहे बहुतेक.
<laughs>
फक्त स्त्रियांना कपडे बदलायच्या ठिकाणी पडदे असतात, पुरुषांना कपडे बदलायच्या कुठल्याही नाट्यगृहात पडदाच नाही. खिडकीतनं सगळे लोक आम्हाला बघतात.
वेगळं तिकीट लावायचा विचार करतोय आम्ही.
म्हणजे नाटक संपलं, धावत धावत जर खिडकीत आले तर लगेच
<laughs>
आशिष शेलार साहेब जरा मला मध्ये दोन वेळा भेटलेत, ते जरा मला पॉझिटिव्ह वाटले कारण त्यांना हां हो दोन वेळा आमचं झालं मध्ये आत्ता आत्ता आत्ताच ते खूप पॉझिटिव्ह वाटत आहेत ते आणि ते बोलले देखील की आता आपण अशा अशा पद्धतीने आपण चेंज करतो वगैरे.
नाही नाही, बऱ्यापैकी आहेत. मलाही म्हणाले येऊन भेटा. हो.
तर मला असं वाटतं की त्यांच्यासोबत जर चांगली टीम राहिली तर होऊ शकेल.
नाही, आपण आहोतच पाठीशी.
ऑफकोर्स आहे, मस्त.